नमस्कार, आज दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस आपण लोडिंग पाहतोय संगमनेरसाठी श्री गणेश नारायण लांडगे, वडगाव लांडगे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
ते इथे घेत आहे.
साहेबांनी रक्तचंदन तीन वर्षाची रोपं घेतली आहेत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी.
नऊ घ्यायला.
तर हे रक्तचंदनची तीन वर्षाची रोपं आहेत. ही रोपं लावल्यापासून आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये झाड तयार होतं आहे. आता सिलेक्शन करून रोपं दिली जातात. जे लहान वाटते ते रोप बाजूला ठेवलं जातं आहे. बघू शकतो आपण, ही जी रोपं आहेत ही तीन वर्षाची रोपं बारा किलोच्या बॅगमध्ये आहेत. रोप लावल्यापासून आपल्याला दहा ते बारा वर्षामध्ये झाड तयार होते. रक्तचंदन म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे. ही जी झाडं आहेत ही रोपं आपल्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही, सरळ वाढतात. ए इधर का नेली अण्णा, ती रोपं उचलून इकडे ठेव, ती त्यातली न्यायला आल्यात.
ये इधर वाला उठाओ ना, ये नहीं उठाने का, ये बाजू में रखा है उसको उठाने का.
बघू शकतोय आपण, अशा प्रकारचे लोडिंग सिलेक्शन करून रोपं दिली जातात. बघू शकतोय, ही जी रोपं आहेत ही तीन वर्षाची रोपं आहेत, पण लागवड अंतरेचं दहा बाय दहा एकरामध्ये साडेचारशे रोपं. गणेश लांडगेंनी पहिलं सफेद चंदन लावलेलं आहे. आता ह्या वर्षी रक्तचंदन तीन वर्षाची रोपं घेतल्यात. बघू शकतोय आपण
आद्या
अशा प्रकारचे नियोजन.
मोज
हे झाड जर म्हटलं तर मेडिसिन प्लांट म्हणजे औषधी वनस्पती झाड असल्यामुळे ही जी बाजारामध्ये जी किलोचा भाव सात हजार रुपये आहे आणि झाड लावल्यापासून आपल्याला तर हे दहा ते बारा वर्षामध्ये तयार होतं आहे. दहा बाय दहावरती लावून आपण आंतरपिकं घेऊ शकतो. ह्याच्यामध्ये आंतरपिकं ही आपल्याला बरीच वर्षे तोडणीपर्यंत आंतरपिकं घेता येतात, कारण हे जे झाड आहे हे फास्ट वाढते. आता पुढच्या वर्षी हे झाड बावीस ते पंचवीस फूट वाढणार आहे आणि जेणेकरून आपल्याला उत्पादन जे आहे ते एका झाडापासून पंचवीस ते तीस किलो हे चंदन मिळत असतं. ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला संगमनेरसाठी लोडिंग आहे. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासन मान मान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. तर अशा प्रकारची सिलेक्शन करून रोपं द्यायला चालू आहेत. बघू शकतोय आपण, तीन तीन वर्षाची जी रोपं आहेत
रुक रुक नहीं लेने का, खाली वो एक ही लेके जा, इधर वाला नहीं उठाने का.
अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. शासन मान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला वन शेतीमध्ये अनुदान घेता येतं. आपल्याकडे सफेद चंदनबरोबरच रक्तचंदन ही सर्व रोपं मिळतात. एकदम हिरवीगार रोपं आहेत. बघू शकतोय आपण अशा प्रकारचे लोडिंग.
रक्तचंदन जर म्हटलं तर हे शुगर बी पीसाठी औषधी, त्याचबरोबर इकोटर्मरिक असेल, मेडिसिन प्लांट आहे. ह्याचा जर आपण पावडरचा चहा घेतला तर आपल्याला शरीरात रक्त गोठलं जात नाही. त्यामुळे वाढत्या बाजारपेठेत तिची मागणी चांगली असते. अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये पण रक्तचंदनाचं लाईव्ह बघितलेलं आहे. किंमत जी आहे ही बाजारमध्ये हिची चांगली किंमत असल्यामुळे रक्तचंदन हे शेतकरी बंधूंना ओरिजिनल खात्रीशीर रोप, त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता गणेश लांडगेंनी जी बुकिंग केलं होतं त्यानंतर त्यांना दुसऱ्याच दिवशी रोपं घरपोच पाठवतो आहे आपण. अशा प्रकारचं रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कारण महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आता ह्या झाडाचं जे आपण उत्पादनाचा भाग बघतोय, एका झाडापासून आपल्याला जे उत्पादन मिळतं आहे हे सरासरी पंचवीस ते तीस किलो आणि सात हजार रुपये किलोचा भाव, म्हणजे दहा ते बारा वर्षामध्ये वाढत्या लोकसंख्येनुसार शेत दोनशे रुपये जरी किलो मागे त्याचं हे केलं तरी आपल्याला उत्पादन हे चांगलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा, कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. अशा प्रकारचे हे नऊ नऊ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण पाहत आहोत. तर चंदनची लागवड करताना आपण शेताच्या बांधावरती जरी केली तरी बांधापासून जे आपल्याला उत्पादन मिळणार, कारण हे झाड काय सरळ वाढत असल्यामुळे इतर पिकाला वसब होत नाही. त्याचबरोबर खात खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर आपल्याकडे सफेद चंदन, रक्तचंदन अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत रोपं मिळत असतात. आता हे रोप इथं जाग्यावरती तीनशे पन्नासला आहे, प्लस गाडीभाडं रोपामागे पन्नास शंभर रुपये लागून हे आपल्याला पोच होत असतं. व्हिडिओ मोठा असला तरी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतोय आपण हिरवीगार रोपं जे आहेत. आता हे रोप लावताना आपल्याला जो खड्डा घ्यायचा आहे तो दीड बाय दीड बाय दीड फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थेमेट टाकून मातीमध्ये मिक्स करून पिशवी पडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर एक महिन्यात त्याला रिंग पद्धतीने डी ए पी द्यायचा आहे, मातीची भर लावायची आहे. अशा प्रकारचे हे सर्व नियोजन आपल्याला शेतकरी बंधूंना रोपावर मिळत असतं. रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशी रोपं, जी रोपं लहान वाढतात ती बाजूला काढलेली आहेत, बघू शकतोय. असं सिलेक्शन करून रोप दिलं जाते. आता आपल्याकडे जे पाच वर्षाचं रक्तचंदन आहे, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात जातात त्यांच्यासाठी ते रोप साठ किलोच्या बॅगमध्ये दोन हजार रुपये किंमत असते. बघू शकतोय आपण रोप अशा प्रकारे.
सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीची रोपं. आणि एकदा चंदन लावलं की ह्या चंदनला देखभालीची गरज नाही, कारण लोकांच्यापर्यंत अजून ही चंदनची जी पानं कशी आहेत हेच माहीत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंना बिनधास्त ही जी लागवड आपण बांधायला याला करू शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतो. अशा प्रकारचं सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अण्णा, आता मोठी मोठी उचल आहे. हे बुकिंगनंतर रोपं सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जाडगे साहेब, किती आलीत?
इथे मग.
अशा प्रकारचे श्री गणेश नारायण लांडगे साहेब संगमनेरसाठी रक्तचंदन लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.